सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
त्याच्याशी राजकारणाशी काही संबंध नाही. मी तुम्हाला आत्ताच सांगत होतो की मीही अटल बिहारीजी इथं आले होते त्यावेळेस त्यांचं स्वागत मी स्टेशनवर केलं, काही बिघडत नाही त्याच्यात. मी मंत्री होतो तेव्हा. एवढा मोठा नेता येतोय तर त्याचं स्वागत करणं काही बिघडत नाही. कॉम्रेड डांगे माझ्या घरी राहायला होते ते, पन्नालाल सुराणा त्यांच्याशी संबंध आहेत माझे.
आता माझ्यातलं पत्रकार जागा झाला. जर मोदी 2 दिवसांनी सोलापूरला येणार आहेत तर आपण स्वागताला जाताल का? त्या दिवशी तुम्ही सोलापुरात आहात.
नाही, स्वागताला जाईन का नाही आहे असं आहे. तो कार्यक्रम एका विशिष्ट कार्यकर्त्याचा आहे. तोही चांगला कार्यकर्ता आहे, चांगलं काम करतो, पण उगीच खाजून खरंच काढण्याचा माझा स्वभाव नाही.
ठीक आहे,
त्यामुळे ते अवॉइड करण्याचा प्रयत्न करतो.
धन्यवाद.
पण आज चंद्रकांत पाटील येणार आहेत, ते तुम्ही अंधारात ठेवलेलं आहे, पण मला जी माहिती आहे ती नाट्य संमेलनाचं ते मला आमंत्रण द्यायला येतात आणि तिथं या म्हणून सांगायला येतात. हे चांगलं लक्षण आहे, मी त्याचं स्वागत करतो.
चांगलं लक्ष असं झालं.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, राहुल गांधी.